कन्नड तालुक्यातील औराळा येथे बुधवार दिनांक 9 एप्रिलपासून आई लक्ष्मी मातेच्या यात्रा उत्सवास सुरुवात होत आहे. नवसाला पावणारे आई लक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, गावागावातून नवस फेडण्यासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात. या यात्रा उत्सवात झेंड्याची मिरवणूक पाहण्यासाठी व झेंडा दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. त्याचप्रमाणे मानाचे झोके घेणे, आई लक्ष्मी देवीच्या प्रांगणात मोठ्या पोलीस बंदोबस्तात मानाचा झोका खेळण्यासाठी व नवस फेडण्याचा कार्यक्रम या यात्रा उत्सव दरम्यान असतात. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा चालू आहे. यात्रा उत्सवानिमित्त मोठमोठी पाळणी, खेळण्याची व खाऊची दुकाने व्यावसायिक थाटण्यात मग्न आहेत. या उत्सवानिमित्त अधिक माहिती लक्ष्मी माता मंदिराचे पुजारी सतीश जीवरक यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी सतीश जीवरक, पुजारी या नात्यानं महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक विनंती करतो की सालाबादप्रमाणे साजरी होत असलेली नवसाला पावणाऱ्या लक्ष्मीदेवीची यात्रा ही सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक 9/4/2025 म्हणजेच उद्या साजरी होत आहे. खरं तर यात्रा ही रामनवमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असते, पण मध्ये बोकड कापणे चालत नाही, त्या कारणानं सोमवार आल्यामुळे मंगळवारी चतुर्थी, त्यामुळे ही यात्रा बुधवारला ठेवण्यात आलेली आहे. तरी परिसरातील सर्व भाविकांनी या यात्रेचा, नवसाला पावणाऱ्या देवीचा अवश्य लाभ घ्या, आशीर्वाद घ्या, असे मी पुजारी या नात्याने सर्वांना आव्हान करतो. तसेच या यात्रेमध्ये महाराष्ट्रभर लोक येत असल्या कारणानं पोलिसांमार्फत या ठिकाणी ग्रामपंचायत आणि संस्थांच्या वतीनं चोख बंदोबस्त केलेला असतो. भाविकांचे कुठल्या प्रकारचे हाल होऊ नये अशा प्रकारची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी ग्रामपंचायत आणि संस्थांच्या वतीने केली जाते. त्याचप्रमाणे या देवीचं महात्म्य हे हजारो वर्षापासून या ठिकाणी वास्तव्याला असल्यामुळे या देवीच्या यात्रेची परंपरा जी आहे ती म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी जो मानाचा झेंडा येतो आणि झेंडा आल्यानंतर 12 गाडा ओढला जातो. त्यानंतरच विधिवतप्रमाणे पुढील कार्यक्रम हे या ठिकाणी होत असतात. त्यामध्ये बोकड कापणे, उलटे झोके खेळणे असे विविध कार्यक्रमाने ही देवीची यात्रा साजरी होत असते. तरी गावातील आणि पंचक्रोशीतील, महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी पुजारी या नात्याने पुन्हा एकदा आव्हान करतो की उद्या साजरी होत असलेली देवीची विधिवत पूजा ही उद्या होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या यात्रेचा लाभ घ्या आणि आमच्या लक्ष्मी देवी, नवसाला पावणाऱ्या देवीचा आशीर्वाद आपण घ्या, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.